दिव्यांग,वृध्दनिराधार मित्र मंडळ महाराष्ट्र या संघटनेच्या शिष्टमंडळासोबत आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्हाधिकाऱ्यांची भेट भेट घेऊन त्यामध्ये अनेक प्रश्नाबद्दल चर्चा करण्यात आली.
निवेदनाचं थोडं
या चर्चेमधून जर दिव्यांगांना जर न्याय हक्क पंधरा दिवसात नाही मिळाल्यास स्वइच्छा मरण्याच्या परवानगीसाठी बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा इशारा जिल्हाधिकारी साहेब यांना देण्यात आलेला आहे.
सगळं निघाले, धोत्रानं पुसलेलं नाक सगळं आलं, धोत्रानं पुसलेलं सगळं निघालं, धोत्रानं असं केलेलं सगळं आलं याच्यात.
यासाठी सर्व शिष्टमंडळ या ठिकाणी उपस्थित होते आणि दिव्यांगाचे प्रश्न अनेक महिन्यापासून प्रलंबित असल्यामुळे दिव्यांगाला न्याय हक्क द्या, नसेल तर स्वेच्छा मरण्याची परवानगी मिळावी यासाठी आज शिष्टमंडळाने भेट घेऊन चर्चा करण्यात आली.
मी बोलायला बी आहे रे, नाही मी बोलायला बी आहे. सगळं हे व्हायले पहिले एकदम हे होऊ द्या, कॅप्चर होऊ द्या अर्धाच. हा सर, आपण जिल्हाधिकारी महोदयांची भेट घेतली, कशा संदर्भात भेट होती, काय मागणी होती आपल्या?
मी चंपतराव Dakore पाटील कुंचेलीकर, दिव्यांग,वृध्दनिराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष. आज दिव्यांगाच्या अनेक प्रश्नासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेब कलेक्टर यांना भेटू शिष्टमंडळाने भेट घेतली आणि अनेक विषयावर चर्चा करण्यात आली. या विषयामध्ये कलेक्टर साहेबांना सहा वेळे बैठकी घेऊन जर दिव्यांगाचे जर प्रश्न सुटत नसतील तर दीड महिन्याखाली आम्ही निवेदन दिलं होतं की आमच्या दिव्यांगांना एक न्याय हक्क द्या, जर न्याय हक्क देता येत येत नसेल तर स्वइच्छा मरण्याची परवानगी देण्यात यावी. याबद्दल आम्ही त्यांच्याकडे प्रश्न विचारले असता त्यांनी सांगितले पूर्ण गावामध्ये तुमचे प्रश्न पूर्ण सुटलेले आहेत, प्रश्न सुटले असतील तर आम्हाला त्याची माहिती द्या. तर कलेक्टर साहेब पूर्ण डाटा पाठवतो, दिव्यांगाच्या पाच टक्के निधी जिल्ह्यामध्ये वाटप झाला असा आमच्याकडे अहवाल आला असे या म्हटले आहे, तर आम्ही म्हणतो त्याचा डाटा पाठवतो असं त्यांनी सांगितले. जर आम्हाला हे डाटा पंधरा दिवसात नाही आल्यास तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासाहेब समोर किंवा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बेमुदत धरणे अनेक प्रश्न सुटत नसल्यास आम्ही सोयीच्या मरणाच्या परवानगीसाठी हक्क द्या, नसेल तर सोयीच्या मरणाची परवानगीसाठी बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा इशारा आज आम्ही या जिल्हाधिकारी साहेबांना दिलेला आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.